नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी दिलेश दिवाने. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा. तुम्ही टायटलला पाहिलं असेल की ह्याच्यामध्ये सहा जिल्हे अनुदान वगळलेले आहेत. नेमकं पाहायचा त्याचा विषय काय नाही आपण सविस्तर पाहणार. नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये अनुदान मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यात मिळणार नाही ते बी आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन असतो. त्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर ही आनंदाची बातमी म्हणजे हिवाळी अधिवेशनामध्ये घोषणा केली होती आणि त्याच्या प्राथमिक स्वरूपात मी ते माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तिथले अनुदान वितरित करण्यात आले. nanded आपले नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन चालू होते, तिथील प्राथमिक स्वरूपातील अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे. हे अनुदान जर पाहिलं आपण तर अतिवृष्टीचे अनुदान आहे. त्यासाठी मित्रांनो एक हजार आठशे पंधरा कोटी तरतूद करण्यात आलेली आहे, अशी घोषणा करण्यात आलेली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून, आणि ती हिवाळी अधिवेशनात घोषणा केलेली आहे. तर आता ते घोषणा केली तर आता ते काम सुरू झालेलं आहे, पैसे मिळणं सुरू झालेले आहेत. परंतु ह्यातील सहा जिल्हे आणि यांचं काम पूर्ण झालेलं नाही. तिथले आणि सहा सहा जिल्ह्याचा विषय आणि काहीच खरा नाही. त्याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर सहा जिल्हे आधी सांगतो, परंतु तुम्हाला त्या आधी एक बातमी माहिती सांगतो की पीक कर्जाची म्हणजे पीक कर्ज आहे त्याची बातमी फिरत आहे की पीक कर्ज सरसकट माफ होणार आहे. तर मित्रांनो पीक कर्ज तुम्हाला विषय आधी सांगतो, कारण या व्हिडिओमध्ये पीक कर्ज काय केलं तर तुमची दिशाभूल व्हायला लागली आहे, त्यामुळे तुम्हाला मी पीक कर्जाचा विषय सांगतो. तर हिवाळ्या देशामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलले होते आणि एकनाथ शिंदे बी बोलले होते. परंतु ह्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेसच्या व्हिडिओ क्लिपा आता युट्यूबला फिरत आहेत आणि त्याच्यामध्ये सांगत आहेत की कर्जमाफी होणार आहे. तर ती कधीची कर्जमाफीची व्हिडिओ आहे ती जेव्हा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते maharashtra राज्याचे तेव्हाची वेळी क्लिप फिरत आहे. आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा कर्जमाफीबद्दल बोलले होते. ते हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफीबद्दल काय बोलले होते, जे साडेसहा लाख शेतकरी राहिले होते अनुदानाचे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी माफी योजनेतून जे शेतकरी राहिले होते त्याचे साडेसहा लाख शेतकरी राहिले होते, त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार म्हणून एकनाथ शिंदेने सांगितलं होतं. परंतु ते व्हिडिओ क्लिप उचलून सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये सरसकट शेतकऱ्याला कर्जमाफीचा आणि कोणता विषय समोर आलेला नाही, त्याच्यामुळे सरसकट कर्जमाफीचा लक्षात ठेवू नका आणि विषय ध्यानात ठेवू नका, ही प्युअर फेक बातमी आहे. तर आता आपण मेन मुद्द्यावर येऊ, नेमके सहा जिल्ह्यात आणि काय विषय झालेला आहे. तर या सहा जिल्ह्यात आणि पंचनामा पूर्ण झालेला नाही अतिवृष्टीचा. त्याच्यामध्ये सर्वप्रथम जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये परभणी जिल्हा पंचनामा पूर्ण झालेला नाही, अकोल्याचा बी पंचनामा पूर्ण झालेला नाही, अमरावतीचा बी झालेला नाही पूर्ण, नागपूरचा बी आणि पूर्ण झालेला नाही पंचनामा. ह्याच्यामध्ये गोंदिया आणि चंद्रपूरचा पंचनामा पूर्ण झालेला नाही. ज्या जिल्ह्यात पंचनामे पूर्ण झाले त्यातील शेतकऱ्यांना अनुदान वितरित करणं सुरू झालेलं आहे, परंतु त्या जिल्ह्याच्या लवकर पंचनामे पूर्ण होते असं सांगण्यात आलं आहे. त्यामुळे लवकरच तुम्हाला असल्या खात्यावर पैसे जर तुम्ही अनुदानाचे पात्र असताना तर तुमच्या खात्यावर पैसे लवकरात लवकर येऊन जातील. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती ते व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्याकडून घेऊन असतो. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.